नमस्कार, सी न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहुयात आजच्या ठळक घडामोडी. अल्पवयीन मुलीवर अत्याचार, आरोपीस वीस वर्षांची सक्तमजुरी. आरोपी विजय उर्फ यशवंत सोनावले याने पीडित मुलीची तिच्या मैत्रिणीमार्फत ओळख करून घेतली आणि पीडितेला मैत्रीस भाग पाडलं. त्यावेळी पीडिता अल्पवयीन होती. तिच्याशी गोड बोलून लग्नाचं आमिष दाखवून आरोपीने तिला मोटारसायकलवरून फिरायला नेले. फेब्रुवारी दोन हजार एकोणीस रोजी दुपारी दीड ते दोन वाजण्याच्या सुमारास सांगलीतील बापटमळा परिसरात आरोपीने पीडितेसोबत बळजबरीने शारीरिक संबंध प्रस्थापित केले. तसेच मी तुझ्याशी लग्न करणार आहे, त्यामुळे कोणालाही सांगू नकोस असे सांगून तिला गप्प राहण्यास भाग पाडलं. त्यामुळे पीडितेने घडलेला प्रकार सुरुवातीला घरच्यांना सांगितला नाही. मात्र कुटुंबियांना संशय आल्याने पीडितेस उपचारासाठी सांगली सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं. तपासणी दरम्यान पीडिता तीन महिन्यांची गर्भवती असल्याचं निष्पन्न झालं. त्यानंतर पीडितेने घडलेला प्रकार आपल्या आईला सांगितला. पीडितेच्या आईने विश्रामबाग पोलीस ठाण्यात आरोपी विरोधात तक्रार दाखल केली. या प्रकरणाचा तपास पोलीस उपनिरीक्षक जी जी माने व उपविभागीय पोलीस अधिकारी अशोक विरकर यांनी केला. तपासादरम्यान घटनास्थळ, पंचनामा, पीडिता व आरोपीचे रक्त नमुने तसेच डी एन ए नमुने गोळा करण्यात आले. सबळ पुरावे मिळाल्यानंतर न्यायालयात दोषारोपपत्र दाखल करण्यात आलं. सरकार पक्षातर्फे एकूण तेरा साक्षीदार तपासण्यात आले. पीडिता व तिच्या आईची साक्ष महत्त्वपूर्ण ठरली. तसेच न्यायवैज्ञानिक प्रयोगशाळा पुणे येथून प्राप्त झालेल्या अहवालानुसार आरोपीच पीडितेच्या अर्भकाचा जैविक पालक असल्याचं सिद्ध झालं. न्यायवैज्ञानिक नयना चौधरी यांची साक्षही निर्णायक ठरली. सर्व साक्षी पुरावे विचारात घेऊन विशेष जिल्हा व सत्र न्यायाधीश जे ए मोहंती यांनी आरोपीस कठोर शिक्षा सुनावली. तसेच पीडितेला झालेल्या अत्याचाराबद्दल शासनाकडून भरीव नुकसान भरपाई मिळावी याबाबत आवश्यक निर्देशही न्यायालयाने दिले. या प्रकरणात विश्रामबाग पोलीस ठाण्याचे पोलीस कॉन्स्टेबल इम्रान हैदर महालकरी, महिला पोलीस कॉन्स्टेबल कविता कुंडलिक निर्मळे तसेच पैरवी कक्षातील पोलीस कर्मचारी पोलीस उपनिरीक्षक अशोक मारुती तुराई, महिला पोलीस कॉन्स्टेबल रेखा खोत, सुनीता आवळे, वंदना मिसाळ, सुप्रिया भोसले व कोर्ट ऑर्डरली पोलीस उपनिरीक्षक परीट यांचं सहकार्य लाभलं.